MANOJ JARANGE PATIL यांच्या सरकारला पाच अटी. मराठा आरक्षण आंदोलक MANOJ JARANGE PATIL यांनी आज म्हणजेच बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सरकारला मराठा आरक्षणाबद्दल निर्णय घ्यायला एक महिन्याचा वेळ दिला. एक महिन्यानंतर सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं, मराठा आंदोलकांच्या विरोधात आंदोलन मागं घ्यावं, तसंच लाठीमार करणाऱ्यांना सर्व अधिकाऱ्यांना निलंबित करावं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच संभाजीराजे आणि उदयनराजे यावेत अशी मागणी त्यांनी केली. आंदोलकांना संबोधित करत असताना त्यांनी या मागण्या सरकारपुढे ठेवल्या. ते म्हणाले, आपल्या लेकराच्या तोंडाजवळ घास आलाय, मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. सरकारला आता काम राहिलं नाहीये, सगळे तज्ज्ञ हुशार नाही आहेत असं म्हणता येणार नाही. सगळ्यांचं एक म्हणणं आहे की आरक्षणाची लढाई छोटी नाही, ती खूप मोठी आहे. माझी द्विधा मनस्थिती आहे. तुम्ही मला सांगा मी काय करायचं हे तुम्ही मला सांगा, असं आव्हान देखील त्यांनी आंदोलकांना केलं. शेवटच्या मराठ्याला पत्र मिळणार नाही तोपर्यंत मी जागा सोडणार नाही. मला काही करून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे तोपर्यंत मी घरी जाणार नाही. मला वाटतं आपण एका महिना ऐकावं तरीही मागे मी जागा सोडणार नाही हे नक्की. मी दोन पावलं मागं घेतो, माझ्या जातीसाठी मी दोन पावलं मागं घेतो, मात्र मी ही जागा सोडणार नाही. एका महिन्यानंतर आरक्षण दिलं नाही तर एकाही मंत्र्याला maharashtra ची सीमा ओलांडू देणार नाही. हातात दगड घेऊ नका, त्याने काही होणार नाही, आपल्यावर केसेस दाखल होतील. मी तुम्हाला शांततेत आरक्षण मिळवून देतो. महिनाभर गावागावात साखळी उपोषण चालवायचं आहे, तयारीला लागा असं आव्हानही त्यांनी केलं. आमरण उपोषणाचं साखळी उपोषणात रूपांतर करतो, पण आंदोलनाची धग तीच ठेवूया असं ते म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या चौदा दिवसांपासून सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आज सुटणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली होती. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यांच्याकडे महसुली, शैक्षणिक, निजामकालीन नोंदी असतील त्यांना कुणबी दाखले दिले जातील अशी घोषणा पण केली. मात्र राज्य सरकारनं जी आरमध्ये मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळीचे दस्तावेज देण्याची अट टाकली. ती अट काढून टाकावी आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी आर आरक्षणाचं आणि कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली. आपलं उपोषण मागं घेतलं नव्हतं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि जरांगेंच्या मागण्यांवर काल म्हणजेच अकरा सप्टेंबर रोजी सर्वपक्षीय बैठक झाली. या बैठकीत जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण त्वरित मागे घेण्याचा ठराव सर्वांनी एकमताने मंजूर केला.
सरकारने स्थापन केलेल्या शिंदे समितीला जरांगे यांनी वेळ द्यावा अशी मी विनंती जरांगे यांना करतो. तसंच जरांगे पाटील किंवा त्यांच्या कोण्या सदस्याला समितीमध्ये घेण्यास सरकार तयार आहे. तसंच समितीला एक महिन्याचा अवधी दिलेला आहे, असं एकनाथ शिंदे यांनी बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत म्हटलं. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचा निर्णय घेतलाय, तशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आंदोलकांच्या मागणीनुसार तीन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय, असं शिंदे यांनी देखील पुढे सांगितलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत सर्वपक्षीय बैठकीत एकमत झाल्याचं तसंच इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता आरक्षण देण्यावर एकमत झाल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. या सर्व निर्णयांची माहिती बारा सप्टेंबर रोजी अर्जुन खोतकर, संदीपान भुमरे यांनी मनोज जरांगे यांना दिली. यावेळी शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते. आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गुरुजी आले ही आनंदाची गोष्ट आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलं. आपल्याला या लढ्यासाठी बळ मिळालं आहे, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं. मनोज जरांगे यांना उपोषण मागे घेण्याची अवस्था संभाजी भिडे यांनी केली. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, फडणवीस यांचा शब्द ते पाळतील असं आश्वासन संभाजी भिडे यांनी यावेळेस मनोज जरांगे पाटील यांना दिलं.